नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. टेंबीनाक्यावरील आदिशक्तीचा उत्सव यंदाही होणार धूमधडाक्यात साजरा. पंतप्रधानांच्या ठाणे दौऱ्यादरम्यान होणार अनेक मार्गांमध्ये बदल आणि शालेय पोषण आहारामधून विद्यार्थ्यांना विषबाधा. धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभीनाका येथील जय अंबेमा ट्रस्टच्या भव्य नवरात्रोत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून सजावटीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यासाठी मंदिराचा ढाचा उभारण्याचं काम वेगानं सुरू असून 200 कारागीर सजावटीचं काम करतायत. जय अंबेमा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभीनाका इथे भव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसात टेंभीनाक्यावर मोठी गर्दी असते. राज्यभरातून लाखोंच्या संख्येनं भाविक या नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं 46वं वर्ष आहे. धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष हा उत्सव त्याच दिमाखात त्याच उत्साहात सुरू आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही हा नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडणार आहे, अशी माहिती आज जय अंबेमा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेतर्फे देण्यात आली. यावेळेला माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, शहर प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण आणि इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा हिमाचल प्रदेशमधलं शंकराचं मंदिर आहे, चटोला गावचं एक शंकर मंदिर आहे. ते 121 फूट उंचीचं आहे हे मंदिर आहे, त्याची प्रतिकृती बनवलेली आहे
काय देवाचरणी प्रार्थना?
ना.
देवीचरणी काय प्रार्थना असेल?
देवीच्या ठिकाणी एकच प्रार्थना आहे का पुढल्या 5 वर्षात पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, ही देवीच्या प्रार्थना करतो.
वैशिष्ट्य काय असणार आहे यंदा यावेळी?
यावेळेचं देऊळ भव्य भव्य देऊळ आहे पंच आहे हिमाचल प्रदेशचं, आणि लोक या देऊळ बघायला याचं डेकोरेशन पहिले पुण्याला लावलं होतं, पुण्याच्या इथे तिथनं आणलंय, आपण इथं आणलंय. आणि ठाण्याच्या लोकांना पण बघायला मिळावं, लोक पुण्याला जात नाही गणपतीला, पण ठाण्यात बघतील, एवढंच आमच्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर रोजी ठाणे दौऱ्यावर येत आहेत. याच दरम्यान ते अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. त्यात भूमिगत मेट्रो 3 मार्गाच्या पहिल्या टप्प्याचा समावेश आहे. ठाण्यातील रोड शो नंतर ते रॅलीला संबोधित करणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यानिमित्त ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक मार्गांमध्ये बदल केल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. ठाणे शहर वाहतूक विभागात 3 राष्ट्रीय महामार्ग तर 1 राज्य महामार्ग आहे. या मार्गावरून गुजरातकडे आणि गुजरातहून मुंबईकडे येणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. गुजरात मुंबईकडून घोडबंदर रोडमार्गे तसंच नाशिक भिवंडीकडून नवी मुंबई JNPTकडे आणि पश्चिम महाराष्ट्रात मालवाहतूक केली जाते. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त घोडबंदर इथे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते तसंच नागरिक जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मार्गांवर होणारी संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मोठ्या मालवाहू वाहनांना प्रवेशबंदी केली आहे. गुजरातकडून नवी मुंबईकडे जाणारी वाहनं मनोर टोलनाका इथून विक्रमगड, पाली, वाडा, आबिटघर, आडगाव, शहापूर, मुरबाड, कर्जत मार्गे नवी मुंबई JNPTकडे वळवली आहेत. तर नाशिककडून नवी मुंबईकडे जाणारी वाहनं शहापूर, मुरबाड, कर्जत मार्गे नवी मुंबई JNPTकडे वळवली आहेत. मुंबईकडून येणारी मोठी वाहनं ऐरोली टोलनाका मार्गे कर्जत, मुरबाड, शहापूर, वाडा, मनोर टोलनाका मार्गे पाठवली जाणार आहेत. ही वाहनं जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडनं पश्चिम द्रुतगती मार्गानं जातील. नवी मुंबईकडून गुजरात किंवा नाशिककडे जाणारी मोठी मालवाहू वाहनं कर्जत, मुरबाड, शहापूर मार्गे नाशिककडे तर आडगाव, आबिटघर, वाडा, पाली, विक्रमगड, मनोर टोलनाका गुजरात मार्गे सोडली जाणार आहेत. ठाणे आयुक्तालयातील सर्वच मार्गांवरून 5 ऑक्टोबर रोजी पहाटे 1 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा बदल राहणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी आदेशात म्हटलं आहे. कळव्यातील सहकार विद्यालय या खाजगी शाळेतील 5वी आणि 6वीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारामधून विषबाधा झाल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी घडला. शासनाकडून सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. या शालेय पोषण आहारात मुख्यत्वे करून खिचडी दिली जाते. कळवा येथील सहकार विद्यालयात दुपारच्या जेवणात या विद्यार्थ्यांना मटकीची आमटी आणि भात देण्यात आला. मात्र मटकीला वास येत असल्याच्या तक्रारी मुलांनी केल्या. ही आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर शाळेतून कळवा रुग्णालयाला याची माहिती देण्यात आल्यानंतर तातडीनं 38 मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसंच त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. दाखल करण्यात आलेले विद्यार्थी हे 5वी आणि 6वीचे असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर यांनी दिली. दरम्यान मुलांना देण्यात आलेल्या आमटीमधून मटकीचा वास येत असल्यानं या संपूर्ण प्रकारानंतर पालक संतप्त झालेत. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मुलांना भेटू न दिल्यानं पालक संतप्त झाले होते. वॉर्डच्या बाहेरच सर्व पालकांना थांबवण्यात आल्यानं पालक वॉर्डमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे सुरक्षा रक्षक आणि पालकांमध्ये खटके उडाले. आम्हाला संध्याकाळी 5च्या दरम्यान सहकार विद्यालयातून फोन आला की शाळेतील मुलांना उलट्या, पोटदुखी आणि जुलाबाचा त्रास होतोय. त्यानंतर आम्ही रुग्णवाहिका पाठवून मुलांना कळवा रुग्णालयात आणून त्यांच्यावर 10 मिनिटात उपचार सुरू केले. सर्व मुलांची प्रकृती स्थिर असून त्यांना 24 तास निगराणीखाली ठेवण्यात येणार आहे, असं डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर, वैद्यकीय अधीक्षक, कळवा रुग्णालय यांनी सांगितलं.
म्हणजे आता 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 लोक सगळ्या, कारण काय, 38 मुलांना IV लावणं, प्रत्येकाची प्रकृती चेक करणं, ॲडमिशन्स करून घेणं, त्यांना प्रॉपरली ट्रीटमेंट सुरू करणं, ते लोक स्टेबल आहेत की नाही बघणं, एक तर मुलं घाबरलेली असतात, ते फिअर ॲलिव्हिएशन करणं. आणि आम्ही पिडियाट्रिकचं तर सगळे लोकांनी फटाफट फटाफट काम केलेलीच आहे. त्याचबरोबर बायोकेमिस्ट्री, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन, बाकीच्याही डिपार्टमेंट्समधनं जी पॅराक्लिनिकल डिपार्टमेंट्स आहेत त्यातीलही डॉक्टर आम्ही रोपिंग करून नाही केलेलं आहे ट्रीटमेंट.
नाही, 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 गंभीर कोणी नव्हतं ऍडमिट करत असताना, गंभीर कोणी नव्हतं ऍडमिट करत असतानाही, आणि आता तर सगळे स्टेबल आहेत सर.
त्यांनी खिचडी खाल्ली असं त्यांच्या पालकांचं म्हणणं आहे.
हो.
असं काही निष्पन्न प्राथमिक याच्यामध्ये खिचडी खाल्ल्यानंतर?
सांगणं अजूनही आम्ही ट्रीटमेंटच करत आहोत, डिटेल्ड हिस्ट्री झालेली नाहीये, सगळी शाळेतलीच मुलं, त्याच्यामुळे एकत्रच अन्नात काहीतरी गेलेल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
कितवीतली मुलं आहेत ती, म्हणजे कुठल्या श्रेणीतली मुलं आहेत ती? वयोगट किती आहे?
आठवी ते सहावीतली आहेत मुलं.
सहावी.
सर्व वैद्यकीय उपचार आणि मोठ्या सर्जरी सरकारी योजनेतून मोफत केल्या जाव्यात यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून मीरा भाईंदरच्या धर्तीवर घोडबंदर येथील नळपाडा इथे 150 बेड्सचं सुपर स्पेशालिटी मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक या नावानं कॅशलेस रुग्णालयाची उभारणी करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन पुढील आठवड्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील लोकमान्यनगर, वर्तकनगर, भीमनगर, शिवाईनगर, उपवन, येऊर येथील आदिवासी पाडे, वसंत विहार, घोडबंदर रोड आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वसामान्य नागरिकांना या कॅशलेस रुग्णालयाचा फायदा घेता येणार आहे. घोडबंदर रोड नळपाडा येथील हॉस्पिटलची इमारत पालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आली. या इमारतीत हे कॅशलेस हॉस्पिटल ठाणेकर नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करावं असं आमदार प्रताप सरनाईक यांनी ठरवलं. या हॉस्पिटल इमारतीत सर्व आधुनिक मशिनरी आणि हॉस्पिटल सुरू करण्यासाठी आवश्यक वैद्यकीय उपकरणं खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आमदार सरनाईक यांनी 25 कोटी विशेष निधी मंजूर करून आणलाय. या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं व्यवस्थापन एका सेवाभावी संस्थेला देण्यात आलंय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेची ज्यांना माहिती आहे अशा संस्थेला हे हॉस्पिटलचं व्यवस्थापन देण्यात आलं असून सर्व स्टाफ आणि हॉस्पिटलचे व्यवस्थापन ही संस्था सरकारच्या मार्गदर्शक तत्वांप्रमाणे सांभाळणार आहे. लाखो रुपये ज्या ऑपरेशनसाठी बाहेर लागतात अशा मोठ्या सर्जऱ्या इथे मोफत होण्यास आता सुरुवात होईल. गरजूंना औषधही मोफत देणार आहेत. 24 तास हॉस्पिटल गरजूंना सेवा देणार आहे. हे कॅशलेस हॉस्पिटल असल्यानं पेशंटच्या साध्या तपासणीपासून विविध टेस्ट करणं आणि डॉक्टरांचं कन्सल्टिंग, पुढे आवश्यक असल्यास ऑपरेशन, त्यानंतर पुन्हा पुढील सर्व उपचार अशा सर्व आरोग्य सुविधा मोफत मिळणार आहेत. हे हॉस्पिटल म्हणजे गरीब गरजू रुग्णांसाठी एक वरदान ठरेल असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
साहेब, हॉस्पिटलचं कधी उद्घाटन होणार आहे?
अतिशय चांगल्या प्रकारचं काम महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आणि प्रामुख्यानं जे हॉस्पिटल चालवणार आहे, ज्यांच्या संस्थेला हे हॉस्पिटल महापालिकेने चालवायला दिलेलं आहे, डॉक्टर संजीत पॉल, त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील आठवड्यामध्ये हॉस्पिटल हे आपण लोकार्पण करू शकतो. मी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन पुढील आठवड्यामध्ये नवरात्रोत्सव पण चालू असणार आहे, त्यामुळे त्याच दरम्यान एक चांगला दिवस बघून याचं लोकार्पण करण्याचा आमचा मानस आहे. मी अतिशय समाधानी आहे की आमच्या या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये एक कॅशलेस हॉस्पिटल मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं उघडण्यात आलं होतं. त्याला प्रचंड प्रतिसाद आता मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं काम तिकडे दिलेल्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. आणि आता हे दुसरं हॉस्पिटल ठाणे महापालिका हद्दीमध्ये लोकमान्य नगर, शिवाजीनगर, शास्त्री नगर, आमचं वर्तक नगर, भीमनगर, त्याबरोबर नळपाडा, गांधीनगर, सुभाषनगर आणि घोडबंदर पट्ट्यातील आमचे काही गावं जी आहेत ज्या लोकांकडे ऑरेंज रेशन कार्ड, त्याचबरोबर येलो रेशन कार्ड आणि व्हाईट रेशन कार्ड आहे, अशी अनेक लोक आहेत. मध्यमवर्गीय सर्वसामान्य कुटुंबातलेही लोक आहेत आणि त्यांना हॉस्पिटलची वारंवार गरज भासत असते. कुणी ना कुणी पेशंट घरामध्ये एखादा जरी आला तरी आर्थिक चणचण असते आणि त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी 1.5 लाखाची योजना होती ती 5 लाखापर्यंत महात्मा फुले जन आरोग्य सेवा नेलेली आहे आणि त्या सेवेचा एवढा लोकांना फायदा होतोय, कारण 5 लाखापर्यंत कुठलाही रुग्ण असू द्या त्याच्यावर ते उपचार मोफत केले जातात. राज्य शासन ते पूर्ण पैसे शासनाच्या माध्यमातून जे हॉस्पिटल चालवतं त्या संस्थेला देतात. त्यामुळे अतिशय चांगली योजना या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये राबवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री जरी CM म्हणून एकनाथ शिंदे साहेब असेल तरी ते स्वतःला कॉमन मॅन समजतात. त्यामुळे एका कॉमन मॅनच्या माध्यमातून दुसऱ्या कॉमन मॅनला कसा आधार मिळेल याची जबाबदारी भाऊ म्हणून वडीलकीच्या नात्यानं त्यांनी सर्वसामान्य महाराष्ट्रातील रुग्णांची घेतलेली आहे आणि त्यामुळेच माझ्या विधानसभा मतदारसंघातील दोन्ही महापालिकांमध्ये एका बाजूला 100 बेडचं हॉस्पिटल मीरा भाईंदरमध्ये तर 150 बेडचं हॉस्पिटल हे ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये आता तयार झालेलं आहे. आणि त्यामुळे मी आनंदी आहे, समाधानी आहे की जेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं तेव्हापासून विविध योजना मार्गी लागल्यात, विविध सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले गेले आणि त्या माध्यमातून हे मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक नळपाडा येथील हॉस्पिटल पुढील आठवड्यामध्ये ठाणेकरांच्या सेवेमध्ये चालू होणार आहे.
मुंबईच्या भांडूप परिमंडळात पंतप्रधान सूर्यघर योजनेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. या योजनेत 600 घरांनी त्यांच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारलेत, ज्यातून त्यांना मोफत वीज मिळू लागली आहे. महावितरणच्या या परिमंडळात ठाणे शहरात 53, वाशीमध्ये 150 आणि पेणमध्ये 397 घरांनी सौर ऊर्जेचा फायदा घेण्यास सुरुवात केली आहे, ज्यामुळे त्यांच्या विजेच्या बिलात मोठी बचत झाली आहे. या योजनेत घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट सौर ऊर्जा प्रकल्पावर 30,000 रुपये अनुदान दिलं जात आहे. तसंच 3 किलोवॅट क्षमतेच्या पुढे प्रत्येक अतिरिक्त किलोवॅटसाठी 18,000 रुपये अनुदान मिळतं.
सौर ऊर्जेच्या फायद्यामुळे नागरी विभागातील कुटुंबही योजनेकडे आकर्षित होत आहेत. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे नागरिकांना मोठा आर्थिक दिलासा मिळतोय आणि सौर ऊर्जेकडे ओढा वाढतोय. विजेच्या बिलात बचत करून पर्यावरणाच्या रक्षणातही त्यामुळे हातभार लागणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं आज राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात स्वच्छ भारत दिवस 2024 स्वच्छता ही सेवा या अभियानात स्वच्छ भारत दिवस 2024 साजरा करण्यात आला. या सोहळ्यात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच अभियानातील विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ, सफाई कर्मचाऱ्यांचं कौतुक करण्यात आलं. यावेळेला माजी नगरसेवक एकनाथ भोईर, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त मुख्यालय जीजी कोल्हापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर तसंच महापालिका अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. टेंबीनाक्यावरील आदिशक्तीचा उत्सव यंदाही होणार धूमधडाक्यात साजरा. पंतप्रधानांच्या ठाणे दौऱ्यादरम्यान होणार अनेक मार्गांमध्ये बदल आणि शालेय पोषण आहारामधून विद्यार्थ्यांना विषबाधा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.